नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या नागठाणे या मैदानाविषयक तसेच सुळेवाडी येथील मैदानांविषयक माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूर आणि बोक्या या बैलांविषयक की ही गाडी का नाही धावली, त्याचबरोबर नागठाणे येथील मैदानावर बलमा आणि लारा ही होते आणि एक नंबरचे मानकरी घरणिकीचा राजा आणि आदत सुंदर यांविषयक या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नागठाणे आणि सुळेवाडी ही दोनही मैदाने एकाच दिवशी झालेली आहेत. तर यामध्ये सुरुवातीला बकासूर बैल हा नागठाणे मैदानावर येणार असल्याची चर्चा सर्वत्र होती, परंतु आयत्या वेळेला हा बैल सुळेवाडी या मैदानावर आला. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा याचीसुद्धा चर्चा नागठाणे मैदानावर येण्याची होती, परंतु तोही बैल आयत्या वेळेला सुळेवाडी या मैदानावर आला आणि नागठाणे मैदानावर बलमा, लारा आणि घरणिकीचा राजा आणि त्याचा पैरा आदत सुंदर हे बैल आणि इतरही काही टॉपचे बैल नागठाणे या मैदानावर आले. तर मित्रांनो, नागठाणे मैदानावर एक नंबरचे मानकरी ठरले ते म्हणजे घरणिकीचा राजा आणि आदत सुंदर यांनी कमाल करून दाखवलेली आहे नागठाणेच्या या मैदानावर. कारण बलमा आणि लारा हे दोनही टॉपचे आणि खूप स्पीड असणारे बैल आहेत आणि फायनलमध्ये अतिशय काटाकीर लढत पाहावयास मिळाली. फायनलमध्ये बलमा आणि लारा यांची गाडी घरणिकीचा राजा आणि सुंदर यांपेक्षा पुढे धावत होती, परंतु सीमारेषेच्या थोड्या अंतरावर म्हणजे सीमारेषा थोडी अंतरावर राहिली आणि तेवढ्यात घरणिकीचा राजा आणि सुंदर यांची गाडी झटक्याने पुढे येत यांच्या बलमाच्या आणि लाराच्या गाडीच्या पुढे गेली आणि विजयी ठरली. मित्रांनो, नागठाणे या मैदानावर एक नंबरचे मानकरी हे घरणिकीचा राजा आणि आदत सुंदर यांना मिळाला, तर दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी बलमा आणि लारा हे ठरले. तर हेही मैदान खूप चांगले झाले, परंतु गडबड जी झाली ती सुळेवाडीच्या मैदानावर.
सुळेवाडीच्या मैदानावर बकासूर येण्याची चर्चा ही अजिबात नव्हती. मैदानाच्या दिवशी सकाळपर्यंत तरी सुळेवाडी मैदानावर बकासूर येणार अशी चर्चा नव्हती. या अगोदर चर्चा होती ती नागठाणे मैदानावर बकासूर येणार हीच चर्चा होती. परंतु आयत्या वेळेला सुळेवाडी मैदानावर बकासूर हजर झाला तोच नागठाणे या मैदानावर असणारे यूट्यूबर यांची तारांबळ उडाली. ते नागठाणे मैदानावरून सुळेवाडीच्या मैदानावर धावत आले आणि सुळेवाडीच्या मैदानावर बकासूरवर अन्याय झाला त्यावेळेला गप बसले. त्याविषयी शर्यतप्रेमींकडून मला माहिती कळाली ती अशा प्रकारे आहे की सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूरची गाडी आत्ताच येऊन उभी केली आणि तेवढ्यात झेंडा टाकण्यात आला आणि गाड्या सुटल्या आणि बकासूरची गाडी निकतच येऊन उभी राहिली होती, ती गाडी जागीच उभी राहिली. तर हे यूट्यूबरवाल्यांनी दाखवले आहे का की बकासूरची गाडी येथेच उभी आहे आणि गाड्या सुटून गेलेल्या आहेत? कोणत्याही यूट्यूबरने असे दाखवलेले नाही.